नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण पाहू काम करत आहोत, तर पाया खोदकाम करत आहोत आपण. एक बाकी होता, काल आपण केलेलं एक तो पूर्ण पूर्ण भरून काढलं आहे आणि आपण आज हे खोदून माती भरत आहोत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. हा पावडा आणि हा टिकाव याच्या सहाय्याने खोदून काढलेलं आहे सगळं. आता या पावड्याने आपण भरत आहोत माती. अशा पद्धतीने टोपली एका साईडला आपण माती टाकतो. टोपली भरतो मित्रांनो, टोपली भरून भरून एका साईडला माती टाकत आहोत. आपण त्यातील माती काढून ते आपल्याला रेती आणि दगड भरावं लागणार आहे मध्ये पायामध्ये भिंतीसाठी मित्रांनो. असं अशा पद्धतीने आपलं काम चालू आहे. अशा पद्धतीने आपलं काम चालू आहे मित्रांनो. तर पूर्ण पाया भरून काढणार आहे, जेणेकरून आपला पूर्ण पाया जो आहे भरलं गेलं पाहिजे. यासाठी आपण हा जो पाया आहे पूर्ण त्याला जे माती आहे ते सगळ्या पावड्याच्या सहाय्याने आपण काढत आहे मित्रांनो. आणि मागं पण आपलं काम चालू पाहू शकता तुम्ही. ही जी भिंत आहे, ही भिंत आहे, ही भिंत आहे आणि तिकडे एक भिंत आहे, ही जॉईंट भिंत राहणार आहे मध्ये. यासाठी आपण त्यासाठी पाया खोदत पाहू शकतो मित्रांनो. अशा पद्धतीने आपण दोघं जण आपण, मी पण खोदतो आहे आणि मी पण भरतो आहे आणि आणखी भरणारला आपले जोडीदार पण स्पेशल आहे मित्रांनो. असं दोघं मिळून आपण काम करत आहोत. पूर्ण त्यात काही दगड पण आहे असं बारीक बारीक.
अशी काही दगड आहे, दगडामुळे आपल्याला खूप त्रास होत आहे, पावडी त्याच्यात बसत नाही, म्हणून थोडं थोडं करून भरून टाकत आहोत मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं कामकाज चालू आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, दिवसभर आता आपण पूर्ण काम करणार आहोत मित्रांनो, जेणेकरून आपलं काम लवकरात लवकर पूर्ण व्हायला पाहिजे. पाया खोदकाम झालं काम परत समोर दिसत आहे, त्याच्या पद्धतीने आपल्याला पायाभरणी करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, असं आपलं काम चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.